चार लोकांमध्ये या आपले ते गल्लीमध्ये असतात ना चार बायका, ज्या कोणी ग्रुप करून बसतात, त्या बायकांमध्ये जाऊन बसून गप्पा माराव्याशा बिलकुलच वाटत नाही. का कोणास ठाऊक, अशी आवडच नाही. जेव्हा कधीही अशा बायकांना मी बसताना बघते ग्रुप करून वगैरे, मी उभी राहते, पण त्यात विषय काय बोलायचा ना हेच नक्की मला समजत नाही. कारण त्यांचे जे विषय असतात, त्यांचे जे गोष्टी असतात, त्या आपल्या आचरणातच नसतात. मी नेहमी बघत असते, मला उलट कुतूहल वाटतं त्या बायकांचं, ज्या बायका मस्तपैकी असे ग्रुप करतात, मस्तपैकी बसतात, स्वतःचं सगळं टेन्शन, सगळं दुःख सगळं एकमेकांशी शेअर करतात, मस्त बोलतात. मी खिडकीतून कधी कधी बघत असते, पण छान वाटतं की ठीक आहे छान, कारण तसं बोलल्याने कसं आपलं माइंडही फ्री राहतं आणि असं एकदम बर्डन आल्यासारखं वाटत नाही आहे. आणि कसं असतं, जास्त पण घरात बसून बसून आहे ना माणूस एकलकोंडा होऊन जातो आणि घरामध्ये राहून राहून ना आपल्याला ऊन मिळत शरीराला, ना बाहेरची हवा मिळत. आणि आजकाल तर तुम्हाला माहितीच आहे मुंबईतली घरं कशी आहेत, पूर्ण पॅक आहेत, त्यांच्या किचनला सुद्धा खिडकी नसते. तर एकदम बंदिस्त असं जीवन नको वाटतं. पण का कुणास ठाऊक मला ते बाहेर जाणं पटत नाही. पण त्या लेडीजना जेव्हा मी ग्रुप करून गप्पा मारतात ना, तेव्हा बघताना मला छान वाटतं की छे, ते लोक स्वतःचा आनंद घेत आहेत, त्या म्हणजे खरंच चांगलं जगतात असं वाटतं. त्यांची सगळी कामं उरकली का ते मस्तपैकी बसतात, गप्पा मारतात, एकमेकांशी सगळं काही शेअर करतात. पण मला का ते पटत नाही काय माहिती. आता मी तुमच्याशी बोलते, पण कसं आहे, माझ्यासमोर आता सध्या कोण नाही आहे. जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा कोणाला बघायचं ते बघतील, या ना जे नाही बघणार ते नाही बघणार. पण आता मी एकटी आहे. बहुतेक असावं मला वेडीही काही म्हणत असतील की ही एकटी स्वतःशी बोलते, तर I accepted, काय एवढं काही नाही. पण कधी कधी मला वाईट काय वाटतं, जेव्हा कुठे हा ग्रुप दिसतो ना, कुठल्याही महिलांचा चाळीत असो बाहेर कुठे, तेव्हा मला एकच गोष्ट दिसून येते, त्यामध्ये ना 2-4 गोष्टी ह्या कॉमन असतात. ही तशीच आहे, तिचं तसंच चाललंय, ती बाई लई कुचकी, तिच्या घरात बाई असंच चाललंय, तुझ्या घरात तुझ्या नवऱ्यासोबत भांडण झालं, पण बया तुला काल तुझ्या नवऱ्याने मारलं, पण तुला काय सांगू, काल तिच्या सासूसोबत आहे ना तिची किती कुरकुर चालू होती, लई भांडणं मेलीची हो. पण तुला काय सांगू अगं, काल ती फिरायला गेली होती, कुठं काय माहिती, कुठं गेली होती, कोणासोबत तरी गेली असेल मेली हो. आणि समोरून आली काय तिला चांगलं चांगलं बोलायचं. सांगते काय, ह्या गोष्टी काहीच मला पटत नाही. कारण बहुतांशी मी ह्या गोष्टी ऑब्झर्वेशन केल्या आहेत. आता भले मी त्या ग्रुपमध्ये या कुठल्याही ग्रुपमध्ये इवन मी जात नाही, कारण मला त्या गोष्टी आवडत नाही. मला माझं काम भलं, म्हणजे मुलांचं सगळं स्टडी वगैरे, आणि परत मला व्हिडिओज काय क्रिएट करायचं आहे ते, या काहीतरी वाचन करत बसते, काहीतरी न्यूज बघत बसते. पण असं ग्रुपमध्ये जाऊन बसणं आणि जेव्हा मी त्या गोष्टी ऐकत असते ना, हे डोकं आहे ना अक्षरशः दुखतं. आणि नंतर जेव्हा मी घरी येऊन बसते ना, तेव्हा मला जाणवतं की हे 10-15 मिनटं या अर्धा तास या 1 तास मी जो ह्यामध्ये घालवला, त्यातून काय मला काय मिळालं, म्हणजे मला त्यातून ज्ञान काय मिळालं, तेव्हा थोडीशी चिडचिड होते. जेव्हा कधी मी एखादं पिक्चरही बघतो ना 3 तास, तर तो पिक्चर चांगला असेल तर it's okay, आपण त्यातून काहीतरी ज्ञान घेतोय. पण उगाचच पिक्चर बघितला ना पूर्ण, की तेव्हासुद्धा मला फील होतं की हा 3 तास आपण पिक्चर बघितला, मग त्यातून आपण काय घेतलं, साध्य काय केलं, चिडचिड होते. आणि नेहमी असं काहीतरी वाटत असतं की आपण काहीतरी थोडं तरी वाचावं, न्यूजमध्ये काय चाललंय ट्रेंडिंग सध्या ते बघावं, आणि आता नवनवीन काय चालू आहे, मुलांना आपण काही नवनवीन सांगू शकू, ह्या गोष्टी बघण्यासाठी वेळ असावा हे मला वाटतं. चार चौघांमध्ये बसून एक हप्त्यातून ठीक आहे, पण तिथे गेल्यावर त्या महिलांच्या ग्रुपमध्ये गेले नक्की बोलायचं काय, टॉपिक काय, ते तर बोलू शकत नाही की बाई ती आज कुठे गेली होती ग, अच्छा काय बोलली ग ती, काय बोलली काल, हे त्याच्याशी काय बोलत होती ती, काय बोलत होती, हे तिने काल साडी घातलेली ना, शी मेली, काय बरोबरच नाही घातलेली, तिला काय चॉईस वगैरे आहे का नाही, तिची मॅक्सी बघितलीस, धुते की नाही काय माहिती, बळकट्ट नुसते, काय माहिती घरात काय करते दिवसभर बसून. ह्या सगळ्या गोष्टी आहे ना जेव्हा ऐकते ना मी, अक्षरशः हे शिरा आहेत ना दुखतात, ताण होतो की नाही. मला वाटतं की आपण त्या कॅटेगरीत बनलोच नाहीये, ठीक आहे सोडून देतो. कधीतरी आपण थोडासा इकडे तिकडे बोललो, आपल्याला भांडणाची सवय नसते, या आपल्याला चुगल्याखोरांची सवय नसते, <laughs> कॉमन सेन्स आहे, या आपण कोणाशी जास्त भांडूही शकत नाही. आणि भांडण करताना नक्की काय बोलावं हे सुद्धा जर ज्या व्यक्तीला सुचत नाही ना, तर समजून जा की त्या व्यक्तीला खरं त्यातला अ ब क काहीही माहिती नाहीये. तो फक्त त्याच्या स्वतःच्याच आयुष्यामध्ये, या संसारामध्ये, विश्वामध्ये गुंतलेला असतो. आणि मला वाटतं तेच महत्त्वाचं. बाकी काही कुठल्याही गोष्टी घेणं देणं न ठेवलेलंच बरं. हां, माणुसकी ठेवावी, एकमेकांना सहाय्य करावं, मदत करावं, ते महत्त्वाचं, जेणेकरून ते आपल्याही मदतीला धावून येतील. पण असं ग्रुप करून एकमेकांविषयी काहीतरी चुगली करणं, काहीतरी बोलणं, आज इकडे उद्या तिकडे. आणि ह्या ग्रुपमध्ये नेहमी कुठलाही ग्रुप असो महिलांचा, तुम्ही नेहमी बघा वर्षातून एक तरी मग कुठल्या तरी तिच्यासोबत भांडण तर होणारच. कारण चुगल्या केल्या की एक तिला सांगते, एक हिला सांगते, आणि प्रत्येकाच्या घरी कोण ना कोण जाऊन बसलेलं असतं. हे आपल्याला नाही जमत. आता काही महिलांना जमतं, काही महिलांना नाही जमत. आणि पुरुष मंडळी तुम्हाला माहितीच आहे, ह्या गोष्टींवरूनच वास घेत असतात की कुठली महिला कशी आहे आणि तिचा स्वभाव कसा आहे आणि तिचं कॅरेक्टर काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा मग ते छडा लावत असतात. आणि हे सगळं नको वाटतं. आयुष्य सुंदर आहे, चांगलं जगा, हॅप्पीने जगा आणि काहीतरी ज्ञान घेण्याचा प्रयत्न करा. आणि आपण आपल्या मुलांना काय ज्ञान देऊ शकू हेच महत्त्वाचं आहे. बाकी काही महिलांना आवडत असेल, बाकी तर बचत गट वगैरे तुम्हाला माहितीच आहे, ते चांगली गोष्ट आहे, ठीक आहे. त्यातूनही महिलांना एक हातभार मिळत असतो, महिलांना म्हणजे एक प्रगती मिळत असते की आपण काय केलं पाहिजे, कुठला आपण रोजगार उभा केला पाहिजे का, आपण कुठलं काम केलं पाहिजे, आपल्याला काय बेस्ट आहे. हे बचत गट वगैरे हे पण सगळं चांगलं आहे. पण त्यातून कुठल्याही महिलेची निंदा होणं, एकमेकांविषयी खुसफुस होणं, चेष्टा मस्करी होणं ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. मस्ती मजाक वगैरे ठीक आहे, हॅपीनेस ठीक आहे. तुम्ही कुठे फिरायला वगैरे गेले, एन्जॉय केला महिन्यातून एकदा या वर्षातून एकदा, ती गोष्ट चांगली आहे. पण चुगल्या वगैरे करून एकमेकांशी भांडणं करून काही होत नाही. आणि माझं कॅरेक्टर मला वाटते फार वेगळं आहे. सो मला ते नाही जमत. आणि खूप महिला मला मागून बोलत असतील की ही कोणाशी जास्त मिक्स होत नाही, पण ठीक आहे, काय करायचं आहे आपल्याला. तर तुम्ही नक्की कशा कशा आहात, या तुम्हाला ग्रुप आवडतो या ग्रुप आवडत नाही तर नक्की सांगा. मला ग्रुप आवडतो पण ओन्ली एज्युकेशनल आवडतं, या आपण मित्रमैत्रिणीमध्ये बसल्यावर फक्त एक महत्त्वाचं बोलणं ते मला आवडतं. बाकी हे आलतू फालतू विषयावर बोलणं मला पण कधी कधी पटत नाही. ज्याचा त्याचा प्रत्येकाचा फॅमिली विषय असतो. तर तुम्ही हे सांगा आणि असं सांगायचं तर ठीक आहे बाबांनो. तर व्हिडिओ बघा, नक्की आवडला तर लाईक करा. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.